एका गावात राजू नावाचा अगदी साध्या भोळ्या स्वभावाचा मुलगा आपल्या आईसोबत राहत असे. त्याचे वडील त्याच्या लहानपणापासूनच नव्हते. त्याची आई एकटीच त्याची काळजी घेत होती. राजू उलट सुलट कामं करण्यासाठी खूपच बदनाम होता. योगायोगाने त्याचं लग्न वयाच्या अठराव्या वर्षीच झालं होतं. त्या काळात लग्नविवाहासाठी कोणताही कायदा नव्हता. वयाची कोणतीही मर्यादा निश्चित नव्हती. दूध पिणाऱ्या मुलापासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचे विवाह होत असत. त्यामुळे राजूचेही लग्न झाले, पण गौना करणे अजून बाकी होते. एके दिवशी राजूची आई राजूला म्हणाली, बेटा, आता लग्नाचे दिवस सुरू झाले आहेत. आम्ही पंडितजींना पत्रिकाही दाखवली आहे. तुला उद्या सासरी जाऊन सुनबाईला घेऊन यायचे आहे. त्यामुळे तुझ्या जाण्याची तयारी आजपासूनच सुरू करते. तिथे तुला काय काय करायचे आहे ते सर्व आज संध्याकाळीच समजावून सांगेन. संध्याकाळी आईने राजूला सांगितले, मी तुला रस्त्यात खाण्यासाठी लोट्यात दही देईन आणि गुळाचा चुरा वेगळा झोळीत देईन. रस्त्यात एकांत पाहून खाऊन घे. कोणी जवळ येऊन मागेल असे होऊ देऊ नको. कोणालाही देऊ नको, नाहीतर तू भुकेलाच राहशील. आणि हो, सासरी पोहोचल्यावर सर्वप्रथम जी बाई दिसेल तीच तुझी सासू आहे असे समजून तिचे पाया नक्की पडायचं. आणि जास्त कोणाशी बोलू नको. कोणी काही विचारले तर फक्त हो किंवा नाही असे उत्तर दे, कारण बोलण्यावरूनच माणसाची ओळख होते की तो मूर्ख आहे की हुशार. तू तर तसंही कमी अकलेचा आहेस. जर सासरच्या मंडळींना कळलं की हा मुलगा मूर्ख आहे तर ते सुनबाईला तुझ्यासोबत पाठवणार नाहीत. अशा परिस्थितीत तू विवाहित असूनही अविवाहितच राहशील. आणि शेवटची गोष्ट, परत येण्यापूर्वी आपल्या सासूकडून एक नेक मागून घे. तेव्हा राजू म्हणाला, आई, हा नेक म्हणजे काय असतो? राजूची आई म्हणाली, नेक म्हणजे असा खास उपहार जो जास्त काळ टिकेल, ज्यामुळे तुझ्या सासरकडून मिळालेला उपहार संस्मरणीय राहील. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने लोट्यात दही, झोळीत गुळाचा चुरा आणि सुनेचे नवे कपडे दिले आणि राजू सासरी निघाला. चालता चालता एका ठिकाणी त्याला एक एकांत जागा दिसली. तेव्हा त्याला आईची गोष्ट आठवली की एकांत पाहून दही चुरा खाऊन घे. त्याने पाहिलं, इथे तर पूर्णपणे एकांत आहे. जवळच एक विहीरही आहे. दोर आणि बादलीही ठेवलेली आहे. यापेक्षा चांगली जागा मिळणं शक्य नाही. पण त्याला आठवलं की दही चुरा खाण्यासाठी ताटाचीही गरज आहे. ताट तर आईने दिलंच नाही. त्याने विचार केला, चला दह्याच्या लोट्यातच गुळाचा चुरा टाकून खाऊन घेतो. त्याने दह्याच्या लोट्यात गुळाचा चुरा टाकून खायला सुरुवात केली. लोट्याच्या अरुंद तोंडातून दही चुरा काढून खाण्यात त्याला खूप अडचण येत होती.
आणि फार कसंबसं त्याने अजून अर्धच खाल्लं होतं. तेवढ्यात त्याला एका गाढवावर बसलेला धोबी येताना दिसला. राजू त्याला आपल्याकडे येताना पाहून खूप घाबरला. त्याने विचार केला, हा आपल्या गावचा मगन धोबी असावा, जो खूप धीट माणूस आहे. हा माझा दहीचुरा हिसकावून खाईल. हा नक्कीच माझा दहीचुरा हिसकावून खाण्यासाठी येत आहे. पण इतक्या लवकर एवढा सारा दहीचुरा खाऊन टाकू तर कसा खाऊ? तो विचार करू लागला, आता काय करू? तेवढ्यात त्याच्या उलट्या डोक्याने काम केलं. त्याने विचार केला, दोन्ही हातांनी खाल्लं तर लवकर लवकर खाऊन होईल. पण घाईने खाण्याच्या नादात त्याने आपले दोन्ही हात लोट्यात घातले. हात आत तर गेले, पण बाहेर येईनाच नाहीत. आणि बाहेर येणार तरी कसे, कारण त्याने दोन्ही हातांच्या मुठी घट्ट बांधून ठेवल्या होत्या. तेवढ्यात गाढवावर बसलेली व्यक्ती समोरून निघून गेली. तो कोणीतरी दुसराच माणूस होता. तो मगन धोबी नव्हता. राजूचं मन शंकेत अडकलं होतं. त्याचे दोन्ही हात लोट्यात अडकले होते. तो विचार करू लागला, आता काय करू? कोणताही उपाय सुचत नव्हता. तेवढ्यात तिथून एका शेतकऱ्याची बायको निघाली, जी आपल्या नवऱ्याला शेतात जेवण द्यायला चालली होती. तिच्या हातात रिकामी डोलची होती आणि ती डोलचीत पाणी भरण्यासाठी विहिरीवर आली. तेव्हा तिथलं दृश्य पाहून ती हसू लागली. तेव्हा राजू म्हणाला, बहीण, मी खूप अडकलो आहे आणि तू हसतेस. अरे, माझा हात काढण्यात मला मदत कर. ती बाई म्हणाली, अरे बुद्धू, यात मदतीची काय गरज आहे? तू आपली मूठ सैल कर आणि हात ओढून काढ. राजू म्हणाला, मी तर कधीपासून हे करत आहे, पण माझे हात निघतच नाहीत. तेव्हा ती स्त्री म्हणाली, मी तुला दुसरा उपाय सांगते, पण आधी तू सांग, तुझे दोन्ही हात यात कसे अडकले? राजू म्हणाला, बहीण, विचारू नको. यात काही चूक माझ्या आईची आहे आणि माझी काही. माझ्या आईने मला रस्त्यात खाण्यासाठी दही आणि गुळाचा चुरा दिला होता, पण ताट द्यायला विसरली. तेव्हा ती शेतकऱ्याची बायको म्हणाली, या ताटाची काय गरज होती? आजूबाजूला केळीची मोठी मोठी पानं पडलेली आहेत, त्यावर ठेवून खाल्लं असतंच. आता सांग, तू कसा अडकलास? राजू म्हणाला, तेच तर सांगतो आहे, माझ्याकडे ताट नव्हतं म्हणून मी लोट्यातच गुळाचा चुरा टाकला आणि दही चुरा मिसळून खायला लागलो. तेवढ्यात एक धोबी येताना दिसला. मी समजलो की तो माझ्या गावचा मगन धोबी आहे. तो खूप धीट आहे. तो नेहमी माझ्याकडून जेवण हिसकावून खातो. मी विचार केला, हा माझा दही चुरा खाईल.
हळूहळू तो जवळ येत होता आणि दहीचुरा खूप होता. एका हाताने खाताना तो लवकर संपणार नव्हता. म्हणून मी घाईने खाण्याच्या नादात माझे दोन्ही हात लोट्यात घातले आणि अडकलो. आता पुढचा हाल तू स्वतःच पहा. ती स्त्री जोरजोरात हसली आणि म्हणाली, अरे यात हसण्यासारखं काय आहे? तू एखादी उंच जागा पाहून लोटा आपट, तो फुटेल. राजू म्हणाला, याने तर माझ्या दहीचुराचा नाश होईल. तेव्हा ती स्त्री चिडून म्हणाली, डोक्यावरच आपट, मूर्ख कुठला. ती जेवण आणि पाणी घेऊन तिथून आपल्या नवऱ्याकडे निघून गेली. मागून राजूही तिच्या मागे लागला. राजूला उपाय मिळाला की कोणाच्याही डोक्यावर लोटा आपटला तर दहीचुराचा नाशही होणार नाही आणि त्याचे दोन्ही हातही बाहेर निघतील. तो त्या स्त्रीच्या मागे मागे चालत राहिला. जेव्हा ती त्या स्त्रीच्या नवऱ्याजवळ पोहोचली तेव्हा राजूने त्याच्या डोक्यावर लोटा मारला. लोटा तर तुटला, पण त्या स्त्रीचा नवरा जखमी होऊन खाली पडला. त्या स्त्रीने पाहिलं आणि म्हणाली, अरे तू तर आम्ही सांगितलेला उपाय आमच्यावरच आजमावला. ती लाठ्या घेऊन राजूच्या मागे धावली. राजू कसाबसा तिथून जीव वाचवून पळाला. त्याला अजूनही याचा खेद वाटत होता की त्याने त्या माणसाच्या अंगावर पसरलेला दही चुरा खाल्ला नाही. त्याला वाटत होतं की त्या स्त्रीने त्याला मुद्दाम पळवून लावलं, कारण ती स्वतः दही चुरा खाणार आहे. लोभी आणि दुष्ट बाई कुठली. तो मन मसोसत सासरी निघाला. जाताना त्याला संध्याकाळ झाली. जेव्हा तो सासरी पोहोचला तेव्हा त्याला आईची गोष्ट आठवली की सर्वप्रथम जी स्त्री दिसेल ती तुझी सासू असेल. दारात त्याची बायको उभी होती. त्याने आपल्या बायकोला कधीच पाहिलं नव्हतं. तिला सासू समजून त्याने तात्काळ तिचे पाय छुले. राजूची बायको अजून नवखी मुलगी होती. अशा प्रकारे कोणाने पाय छुणे तिला फारच अवघड वाटलं. ती विचारू लागली, तुम्ही कोण आहात आणि कुठून आलात? राजू म्हणाला, मी अमक्या गावातून आलो आहे. ती स्त्री समजली की हा माझ्या सासरहून आला आहे आणि माझा नवरा आहे. ती लाजून घरात पळाली आणि आईला सांगितलं की दारात कोणीतरी आलं आहे. मुलीचे आई वडील आणि भाऊ सगळे घराबाहेर आले आणि त्यांनी पाहिलं, हा तर राजू आहे. कदाचित मुलीच्या विदाईसाठी आला आहे. सर्वांनी मिळून राजूचं स्वागत केलं. आईने सांगितलं होतं की तोंड उघडू नको, त्यामुळे तो गप्प होता. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर फक्त हो किंवा नाही मध्येच देत होता. राजूच्या सासऱ्याने विचारलं, जावई राजा, सगळं ठीक आहे ना? राजूने नाही म्हटलं. तेव्हा ते चकित झाले आणि विचारलं, का, काही अडचण आहे का?
राजूने हो म्हटलं. मग त्यांनी विचारलं, सांगा काय अडचण आहे? राजूने नाही म्हटलं. मग त्यांनी विचार केला की कदाचित जावयाला पैशाची काही अडचण आहे, कदाचित लाजेने तो सांगत नसेल. म्हणून त्यांनी स्वतःच विचारलं, काही पैशांची तंगी आहे का? राजूने हो म्हटलं. मग त्यांनी सांगितलं, ठीक आहे, जर तुला पैशांची तंगी असेल तर उद्या सकाळी त्याचीही व्यवस्था केली जाईल. आता तू आराम कर, जेवण कर आणि झोप. थोड्या वेळाने राजूची सासू जेवण घेऊन आली. जेवण घेऊन आली आणि राजूच्या समोर ठेवून म्हणाली, जावई राजा, जेवण करा. राजूने नाही म्हटलं. सासऱ्याने सासूला एका बाजूला बोलवून हळूच सांगितलं की कदाचित यांना पैशाची अडचण आहे म्हणून जेवण खाण्याची इच्छा नसेल, एकदा पुन्हा विचारून पहा. राजूच्या सासूने पुन्हा सांगितलं, जेवण करा, तुमचं मन नाही का? राजूने नाही म्हटलं. मग ती राजूच्या समोरून ताट घेऊन गेली आणि म्हणाली, जेव्हा तुमचं मन होईल तेव्हा जेवण करा. असं करत करत रात्र झाली आणि झोपण्याची वेळ झाली. सगळे आपापल्या जागी झोपायला गेले. जावयाला एक खोली देण्यात आली आणि त्याचं पांघरून करून देण्यात आलं. तोही झोपायला गेला. पण त्याला झोप कुठे येत होती? त्याला तर भूक सतावत होती. त्याने विचार केला की मी तर मोठी चूक केली. हो आणि नाहीच्या नादात माझं पोट तर भुकेलंच राहिलं. आता त्याने विचार केला की जोपर्यंत काही खाल्लं नाही तोपर्यंत पोटात धावणारे उंदीर मला त्रास देतच राहतील. त्याला वाटलं की उठून स्वयंपाकघरात काहीतरी शोधलं पाहिजे, काहीतरी खायला मिळेलच. तो उठला आणि स्वयंपाकघराकडे निघाला. हळूहळू पावलं टाकत तो आत गेला, कारण स्वयंपाकघराबाहेर एका पलंगावर त्याची सासू झोपली होती. आता त्याने स्वयंपाकघरात सगळीकडे शोधायला सुरुवात केली. तेव्हा तिथे एका हंडीत लाडू ठेवलेले दिसले. त्याने हळूच हंडीचं झाकण उचललं, एक लाडू काढला आणि तोंडात ठेवला आणि दोन्ही हातात एक एक लाडू घेतला. दोन्ही हातात लाडू होते. जसं तो हंडीचं झाकण परत ठेवू लागला तेव्हा झाकण हातातून निसटलं आणि खाली पडून तुटलं. त्याचा आवाज झाला. तेव्हा सासू उठली आणि पटकन उभी राहिली. राजू एक लाडू तोंडात ठेवून आणि दोन्ही हातात एक एक लाडू घेऊन पळाला आणि आपल्या खोलीत जाऊन घुसला. चादर ओढून तो झोपला आणि लेटून लेटूनच लाडू खायला लागला. सासूला वाटलं की काय माहीत काय झालं, जावई राजा अचानक असं का पळाले? तिने आपल्या नवऱ्याला आणि मुलांना उठवलं आणि सांगितलं, जा जरा जावयाकडून विचारा, इतक्या रात्री काय झालं की ते असं पळाले. त्याचे साले आणि सासरा जेव्हा त्याचा हालचाल विचारण्यासाठी त्याच्या खोलीत आले तेव्हा तो चादर ताणून झोपलेला होता.
त्याने दोन लाडू खाल्ले होते, पण एक लाडू अजूनही त्याच्याकडे शिल्लक होता. सासरच्या मंडळींना येताना पाहून राजूने घाईने लाडू तोंडात कोंबला. तेवढ्यात साल्याने त्याची चादर काढली आणि त्याला उठवलं. तेव्हा पाहिलं की राजूचा चेहरा एका बाजूने सुजलेला आहे. साल्याने सांगितलं, आई, हा कसली अडचण सांगणार? याची अडचण तर स्पष्ट दिसत आहे. याला अचानक काय झालं? हा आला तेव्हा तर अगदी ठीक होता. सासू घाबरली. ती म्हणाली, जा लवकर याला वैद्याकडे घेऊन जा. साला आणि सासरा घाईघाईने राजूला घेऊन वैद्याकडे गेले. मध्यरात्री वैद्याच्या घराचा दरवाजा ठोठावला. वैद्याला उठवलं आणि सांगितलं, पहा याच्या तोंडाला अचानक काय झालं आहे. संध्याकाळपर्यंत तर हा अगदी ठीक होता. वैद्याने इकडे तिकडे पाहिलं आणि त्याच्या सुजलेल्या भागावर हात लावला. तेव्हा तो लाडू सरकून दुसऱ्या बाजूला गेला. वैद्य चक्रावला. त्याने विचार केला, हा कोणता आजार आहे? अशी काय अडचण झाली की एका बाजूने सरकून दुसऱ्या बाजूला गेली? त्याने दुसऱ्या बाजूला हात लावला तेव्हा लाडू मध्यभागी आला. जे सगळे त्याला पाहत होते ते विचार करत होते, हा नेमका कोणता आजार झाला? मग वैद्याने राजूचं तोंड उघडवलं आणि आत चिमटी घालून पकडून ओढलं. तेव्हा लाडू बाहेर आला. लाडू बाहेर येताच सगळे पाहून जोरजोरात हसले. वैद्यालाही हसू आलं. सासऱ्याने विचारलं, जावई राजा, हे काय आहे? तुझ्या तोंडात लाडू कसा आला? राजूने सगळी आपबीती सांगितली. सासऱ्याने म्हटलं, वा रे वा मूर्खा, अशीच अडचण होती तर सांगितलं असतंस. यानंतर सगळे राजूला घेऊन घरी परतले. रात्र अजून बाकी होती. साल्याने विचार केला की हा पुन्हा काहीतरी करेल, म्हणून त्याने राजूला आपल्याजवळच झोपवलं. साल्याच्या खोलीत एक लोखंडी दिवा ठेवलेला होता. राजूच्या घरी तर ढिबरी जळायची. राजूने आयुष्यात कधीच असा दिवा पाहिला नव्हता. तो त्या दिव्याकडे पाहतच राहिला. शेवटी राजूला राहावलं नाही, म्हणून त्याने साल्याला विचारलंच, हे जे जळत आहे याचं नाव काय आहे? साल्याने सांगितलं, याला ज्योतिमाता म्हणतात. राजूने मनात ठरवलं की आता पुढे काय करायचं. आईने सांगितलं आहे की कोणता तरी उपहार मागून घे आणि असंही सांगितलं आहे की बोलू नको. मग न बोलता कसं मागणार? खूप विचार केला की या ज्योतिमातेला चोरून घेऊन जाईल. साला झोपेल तेव्हा ज्योतिमातेला बाहेर पेंढ्यात लपवीन आणि सकाळी चुपचाप माझ्या झोळीत ठेवीन आणि गावाला निघून जाईन. राजू असाच मनात विचार करत होता. तोपर्यंत राजूचा साला झोपला आणि तो निद्राधीन झाला. पण राजू झोपण्याचं नाटक करत होता आणि त्याला झोपही येत नव्हती, कारण त्याला ज्योतिमाता सोडवायची होती. जेव्हा साला झोपला तेव्हा राजूने चुपचाप दिवा उचलला आणि पेंढ्यात लपवला.
जळत्या दिव्याने थोड्याच वेळात पेंढ्यात आग लागली. आगीच्या ज्वाळा पाहून कोणीतरी ओरडला की आग लागली, आग लागली. सगळे जागे झाले आणि धावत पाणी आणलं आणि आग विझवली. अनेक लोक आग विझवण्यात गुंतले. राजूचा सालाही जागा झाला आणि आग विझवण्यासाठी गेला. तेव्हा राजूने आपल्या साल्याला म्हटलं, साले साहाब, पहा कुठेतरी आपली ज्योतिमाता जळू नये. आम्ही त्यांना पेंढ्यात लपवले होते. साला समजला की हे सगळं याच साल्याने केलं आहे, पण कोणाला सांगितलं तर याची मोठी हसण्याची गोष्ट होईल, म्हणून तो कोणाशीही बोलला नाही. साला समजला की राजू मूर्ख आहे, पण ठीक आहे, माझी बहीण याला बोटावर नाचवेल. बहीण जर चंचल असेल तर याचा मूर्ख असणं थोडं आवश्यक आहे, नाहीतर एका मिनिटात मारामारीची वेळ येईल. सकाळ होताच राजूच्या सासरच्या मंडळींनी राजूला त्याच्या पत्नीसह विदा केलं. राजू आपल्या पत्नीला घेऊन आपल्या गावी आला. आईला भीती होती की राजूच्या स्वभावाकडे पाहून मुलीचे वडील आपल्या मुलीची विदाई करण्यास नकार देतील, पण सून सुखरूप येताना पाहून आई आणि मुलगा दोघेही खूप खुश झाले. आता तीच सून सासरी खूप खुश होती, कारण राजू सरळ साधा होता. त्याची आईही खूप चांगली होती. मित्रांनो, जर तुम्हाला आमची ही कहाणी आवडली असेल तर लाईक जरूर करा. या कथेबद्दल मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सदैव आनंदी रहा. धन्यवाद.